नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे Mazi Shetiच्या एका नवीन व्हिडिओत मी उदय लाड मनापासून करतो खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा एप्रिल नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार या ठिकाणी साडेचार हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा एप्रिल नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार पार. देशातील सामान्य कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की पंधरा एप्रिल नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो या ठिकाणी साडेचार हजार पार. जर आपल्याही मनात हाच प्रश्न या ठिकाणी उद्भवला असेल तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायलाच हवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा एप्रिल नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार या ठिकाणी साडेचार हजार रुपये. जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची दर पातळी, त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कसा परिणाम होणार व या परिणामामुळे मग खरंच पंधरा एप्रिल नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार या ठिकाणी साडेचार हजार पार. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला आपण आंतरराष्ट्रीय दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा डॉलर प्रति बुशेलपासून साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. किंबहुना सोयाबीनची बाजारभाव पातळी ही जास्त करून दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे व उरुग्वे या चारही देशातून सध्या खूप मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक होताना दिसत आहे. याच्यामुळे कुठेतरी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व सोयाबीनचा पुरवठा याच्यात खूप मोठ्या प्रमाणात तफावत निर्माण होताना दिसत नाही.
याच्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात खूप मोठी तेजी अथवा मंदी दिसत नाही. किंबहुना सोयाबीनचा बाजारभाव हा जैसे ते परिस्थितीमध्ये राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याचा अर्थ पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही साडेचार हजार पार होण्यासाठी आंतरराष्ट्रीय बाजारातून कसल्याही प्रकारचा सकारात्मक परिणाम किंवा सकारात्मक अपडेट येणार नाही. म्हणजे जी सोयाबीनची भाव पातळी साडेचार हजार पार जाणार आहे ते सर्वस्वी देशांतर्गत बाजारात घडणाऱ्या घडामोडीवरती अवलंबून आहे. पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार आहे. त्याचबरोबर पंधरा एप्रिल नंतर चीनची सोयाबीन आयात ही प्रचंड वाढणार आहे. या दोन गोष्टीमुळे सोयाबीनची मागणी एकीकडे खूप मोठ्या प्रमाणात वाढणार तर दुसरीकडे सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात कमी होणार. यामुळे मागणी व पुरवठ्यामध्ये खूप मोठा गॅप तयार होणार. हाच तो गॅप जो पंधरा एप्रिल नंतर सोयाबीनच्या दराला शंभर टक्के तेजी प्रदान करणार. यामुळे सद्यस्थितीत जी सोयाबीनची भाव पातळी एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे ती सुधारून चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान जाणार आहे. आणि अपवादात्मक परिस्थितीमध्ये चीनची सोयाबीन आयात फारच वाढली तर आपल्याला पंधरा एप्रिल नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा अपवादात्मक परिस्थितीत साडेचार हजारापर्यंत जाताना दिसला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी ही साडेचार हजाराच्या आसपास टिकण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. यामुळे आपल्याला सोयाबीनचा भाव चार हजार चारशे चार हजार पाचशेच्या आसपास मिळाला की इथं शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल याची शाश्वती नाही. भविष्यात जेव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे आपल्याला भावांतर योजनेचा फायदा मिळू शकेल. तर मित्रांनो, आता देशातील बाजारात इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओ मनापासून खूप खूप आभार.